फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादा, लय चोऱ्या करून तुम्ही लय शहाणपणाच्या गोष्टी करू नका. स्वतःची 70,000 कोटीची कर्जमाफी केली आणि लय गुलू गुलू गोष्टी मारायला लागले.
त्या सरकारने 8 दिवसाच्या आत खात्यावर पैसे दिले पाहिजे. जर दिले नाही तर हे शेतकरी आसुडाना मंत्र्याला फटके देऊन नीट करतील आणि त्यांच्याकडून अनुदान घेतील हक्काचं.
एवढं डुकराच्या कातडीचं सरकार आहे की याच्या धोरण फक्त खाण्याचं आहे, गोरगरिबाला देण्याचं असं काही याचं धोरणच नाही.
मराठवाड्याचा हंबरडा छत्रपती संभाजीनगरमध्ये आज या मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि मराठवाड्यातील विविध गावांमधनं, भागांमधनं या ठिकाणी शेतकरी आलेले आहे. कुठून आले तुम्ही?
घारदोंग गाडीवर संभाजीनगर.
काय आज या मोर्चासाठी तुम्ही आले ते, तर या सरकारला तुम्ही काय मागणी करणार आहे?
सरकारने काय 50,000 हेक्टरी द्यायला पाहिजे. लोकांना ताट नाही जेवायला, जेवायला काहीच नाही. गाई म्हशी व हे सर्व वाहून गेलेले आहे. यांनी 50,000 रुपये हेक्टर द्यावा, नाही यांनी राजीनामा देऊन टाकावा.
हे नानासाहेब पळसकर, राहणार पळशी. पळशी गावामध्ये आमची शेती आहे 25 एकर. 5 भाऊ आम्ही शेती करतो. पण या खरीप हंगामामध्ये मे पासून पाऊस चालू झालेला आहे, तो आजपर्यंत आणि मधल्या या मागच्या महिन्यामध्ये ढगफुटी होऊन अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टीमुळे पूर्ण जमिनीचे पीक वायाला गेले, जमिनी खरडून वाहून गेलेले आहे, जनावर वाहून गेले, घरं वाहून गेलेले आहे. आणि आम्ही तहसीलदाराला निवेदन दिलं, कलेक्टरला निवेदन दिलं, अजून पूर्ण पंचनामे झाले नाही. शेतकऱ्याला पंचनामे झाल्या झाल्या शेतकऱ्याला ताबडतोब मदत मिळाली पाहिजे. जसं पेशंट दवाखान्यात दिलं, डॉक्टर गेल्या गेल्या सलाईन लावतो. हे सरकारनं नुसतं घोषणा केली काल परवा, अजून दिलेलं नाही. दिवाळीचा सण 15 दिवसावर आलेला आहे आणि बाजार करण्याकरता शेतकऱ्याकडे पैसे नाही. या सरकारने 8 दिवसाच्या आत खात्यावर पैसे दिले पाहिजे. जर दिले नाही तर हे शेतकरी आसुडाना मंत्र्याला फटके देऊन नीट करतील आणि त्यांच्याकडून अनुदान घेतील हक्काचं.
मी आज आमच्या आरवी गावामध्ये अतोनात पाणी ढगफुटी व दृश्य झालं आमच्या गावामध्ये, म्हणून एक निवेदन देण्यासाठी मी इथं संभाजीनगरला क्रांती चौकामध्ये आलो. आयुक्त साहेबाला एक निवेदन द्यावं, पत्राद्वारे कळवावं म्हणून. आमच्या गावात एवढं भयानक नुकसान झालेली की अक्षरशः लोकांचे घरं धरं वाहून गेले, पण त्यांच्याकडे कोणी लक्ष द्यायला सुद्धा तयार नाही. काल एक गोरगरीब कुटुंबानं अन्नधान्य हे वाटप केलं, तरी अजून कोणाची सरकारची आम्हाला अपेक्षा नाही. त्याला कोणाला घरकुल नाही, त्याचं एवढी बेकार दशा आहे. आज ते अक्षरशः रस्त्यावर झोपायलेत, वडाच्या झाडाखाली येणे झोपडं बांधून तिथं राहिलेत. मी अंबादास दानवे साहेबाला मी एक लेटर दिलं, लेटरद्वारे कळविलं त्याला. मी आता आयुक्त साहेबाला पण लेटर देणार आहे की बाबा लवकरात लवकर परभणी जिल्ह्यामध्ये एवढी अतोनात नुकसान झालेली आहे आणि आज या विराट मोर्चाला आम्हाला सरकारनं काही ना काहीतरी मदत 50,000 हेक्टर मदत द्यायलाच पाहिजे, कारण की एवढी नुकसान झालेली आहे की भयानक असे सांगू शकत नाहीत. नजरेनं पाहून याला सुद्धा रिकामी नाहीत सरकार. हे कसं एवढं झोपलेलं सरकार आहे हेच कळणं झालंय. तीन तिकडचं एवढं डुकराच्या कातडीचं सरकार आहे की यायच्या धोरण फक्त खाण्याचं आहे, गोरगरिबाला देण्याचं असं काही यायचं धोरणच नाही. यायला कधी जाग येणार आणि कधी या सरकारला काय लोक गोरगरीब जनता मेल्यावर पुराच्या पाण्यात वाहून गेल्याच्या नंतर यायला जाग येणार आहे का काय हे कळणं झालंय. आज अक्षरशः आमच्या गावामध्ये कमरे इतकं छाती इतकं पाणी होतं, लोकांच्या शेळ्या मेंढ्या जे नाही ते गुरं ढोरं जनावरं म्हशी सुद्धा वाहून गेल्यात काही काही जणांच्या. एवढे बेहाल झालेले इथं आज खाला द्यायला अन्नाचा कण नाही घरात त्याच्या. आणि शासन त्यांच्याकडे लक्ष सुद्धा कुठलाही सरकारी अधिकारी नाही आला की कुठलाही कोणता शासनाचा कार्यकर्ता नाही आला. एवढं कसं डुकराच्या कातडीचं सरकार आहे हेच कळणं झालंय आम्हाला. आता काय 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 बोलावं या सरकारबद्दल, काय बोलायला सुद्धा राहिलं नाही. फक्त देतो आश्वासन केले, काय होतंय हो? ढोराचा चारा सुद्धा येत नाही. हेक्टरी येणं केले तर 8,000 आणि 10,000 रुपये मदत यायची. काय होतं त्या 8 आणि 10 हजारामध्ये? काही एक होत नाही. नको आम्हाला ती मदत. द्यायची असेल तर मायबाप सरकार 50,000 रुपये हेक्टरी मदत द्या आणि गोरगरीब जनतेचा आशीर्वाद घ्या. तुमच्या ज्यानं होत असलं तर एवढं करा. जय शिवराय.
ओरिजिनल वारकरी, खानदानी माळकरी, असे यायचं सारखे डुप्लिकेट महायुतीवाले नाही आम्ही.
हा.
ओरिजिनल खानदानी वारकरी आहेत. हो. आज उद्धव साहेबांनी जो संभाजीनगर येथे आक्रोश मोर्चा आयोजित केला आणि ह्या मोर्चाला आम्ही 200 किलोमीटरवरून आलो आणि जोपर्यंत 7/12 फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादा लय चोऱ्या करून तुम्ही लय शहाणपणाच्या गोष्टी करू नका. स्वतःची 70,000 कोटीची कर्जमाफी केली आणि लय गुलुगुलू गोष्टी मारायला लागले. माय वाचली सगळी ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याची. तुम्हाला ह्या शेतकऱ्यांचा 7/12 कोरा केल्याशिवाय आणि उद्धव साहेब दिवाळीच्या नंतर जो बी आदेश देतील आमचे सर्वसामान्य म्हातारे शिवसैनिक त्या पद्धतीने आम्ही तयार आहेत. लढेंगे जीतेंगे हम सब शेतकरी. एक शेतकरी लाख शेतकरी, एक वारकरी लाख वारकरी, एक विद्यार्थी
लाख विद्यार्थी.
आले तुम्ही?
आम्ही गंगापूर तालुक्यातून आलेलो आहोत, संभाजीनगर जिल्हा.
काय तुमच्या काय मागण्या घेऊन तुम्ही आज इथं आले?
आमच्या मागणी अशी आहे की सरकारने तत्काळ आम्हाला कर्जमुक्त करावं, हेक्टरी 50,000 रुपये मदत करावी आणि बहुतांश शेतकऱ्यांची जमीन वाहून गेलेली आहे. यांना आज काही काही जेवायला ताट नाही, काही जुने ढोरं मिळले आणि सरकारची नुसती घोषणा झालेली आहे, पण आज अक्षरशः मदती अक्षरशः काही मदत नाही यांना. तत्काळ मदत देणे खात्यावर जमा करणार.
जी मदत अगोदरच व्हायला हवी होती मात्र ती अजूनही झालेली नाहीये. तर या मोर्चाचा कुठंतरी सरकारवरती परिणाम होईल का आणि मदत होईल का सर?
व्हायलाच पाहिजे. व्हायला पाहिजे 100%.
व्हायला पाहिजे. मात्र सरकारने अजूनही मदत केलेली नाही आणि कालच या ठिकाणी एकनाथ शिंदे येऊन गेले, उपमुख्यमंत्री, आणि त्यांनी टीका या मोर्चावरती जे या जिल्ह्याचे खासदार आहेत त्यांनी सुद्धा केलेली आहे. उद्धव ठाकरेंवरती टीका केलेली आहे. 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना हे ऑनलाईन यायचे फक्त.
अहो, आता सध्या काय आहे, ते आहे ना, फक्त आकडे जाहीर करायचे, पैसे टाकायचं काम तर केलंच नाही ना. आकडा सांगायचा मोठा, टाकायचे आपले 1000 4000 टाकते, याच्यावर काही टाकता दिसत नाही.
हे होते आपल्यासोबत हंबर्डा मोर्चामध्ये सहभागी झालेले विविध भागांमधले शेतकरी. मी कॅमेरामॅन महेश सोबत प्रशांत भालेराव, आपण पाहतायत Devgiri Marathi.